यानंतर खासदार विशालदादा पाटील.
सांगली जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक 2026, मिरज पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या सोनी जिल्हा परिषद गट, भोसे जिल्हा परिषद गट, भोसे पंचायत समिती गण च्या उमेदवारांच्या प्रचार निमित्त या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व उमेदवार, या ठिकाणी आसपासच्या गावातून ह्या ठिकाणी सर्व संस्थांचे आलेले पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच, सदस्य, पंचक्रोशीतून उपस्थित असलेले मतदार, ग्रामस्थ, बंधू भगिनी मित्र, प्रचाराच्या शुभारंभा दिवशी मी बऱ्यापैकी भाषण केलं होतं. मग आज संध्याकाळची एक सभा घ्यायची जेणेकरून उमेदवारांना सुद्धा आपलं मत तुमच्या समोर मांडता येईल, हा त्यातला हेतू होता. ह्या महापालिका लागून जिल्हा परिषद अशी ही निवडणूक झाली आणि ह्या निवडणुकीत बऱ्यापैकी प्रत्येक गावागावात आम्हाला जायला मिळालं, फिरायला मिळालं आणि काय नेमकं गावागावात चाललेलं आहे, काय परिस्थिती कुठे चाललेली आहे हे अंदाज आला. काल सोनीत सभा झाली, परिस्थिती त्या ठिकाणी मी काही लोकांच्या पुढे मांडली, आज तुमच्या पुढे तीच मांडणार आहे की ह्या जिल्ह्याची राज्याची अवस्था आज काय झालेली आहे. ह्याचं एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला तेच सांगतो की धामणीच्या गावात मी मयत भेटीसाठी गेलो होतो, बोलवायला गेलो होतो. त्या ठिकाणी जैन समाजाचे शेडबाळे म्हणून एक कुटुंब आहे, त्या कुटुंबाचे 50-55 वर्षाचे गृहस्थ, त्यांचा मृत्यू झाला होता. मी घरी गेलो, मी विचारलं काय झालं, तर घरच्यांनी सांगितलं की शेताकडनं गावाकडे टू व्हीलर घेऊन येत होते, येता येता तीन पोरं बाजूला बसली होती, त्यांनी एकदमच अडवलं, म्हटले तुमची लाईट आमच्या डोळ्यात आली, थांबा आता. मोबाईल हिसकावून घेतला, जरा खेचाखेची झाली, ओरडाओरडी झाली, तो पण मागणं पोरगा पळत पळत त्यांचा आला. ह्यांनी ह्या तीन पोरांपैकी एकाने बाजूला पडलेला एक दगड मोठा उचलला आणि थेट त्या 55 वर्षाच्या गृहस्थाच्या डोक्यात हाणला. पोरगा तिथून ओरडत पळत पळत आला, तो पण ह्यातल्या एकाने खात्यावर काढलं आणि त्याच्या दिशेने तिघं पळू लागली. पोरगं शेवटी घाबरलं, जीवाला मागे पळालं, गोल फिरून तो गावात पोहोचला. गावात सगळी गोळा केली, त्या ठिकाणी आलं तर पोरं गेली होती, मोटरसायकल गेली होती, मात्र त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला रक्तस्राव होऊन त्याच्या वडिलांचा मृतदेह पडला होता. सगळी गोळा झाली, पोलिसांना कळवलं, पोलीस आले, पोलिसांनी शोध लावला. जरा पुढे जाऊन ज्यूसच्या टपरीवर तिघ जण निवांत ज्यूस पीत बसले होते. पोलिसांनी पकडलं, नेलं. म्हणजे काय केलं, आम्ही काहीच केलं नाही, आठवतच नाही. पोलिसांनी ओळखलं, पूर्ण नशेत आहेत पोरं, गांजाडी पोरं आहेत. त्यांना विचारलं, अरे कुठनं नशा मिळाली तुला? तर नशा काय सगळीकडे मिळते, मेडिकल दुकानात मिळते, त्याला काय.
आता विषय असा आहे की ह्या मृत्यूला जबाबदार कोण, गुन्हेगार कोण आहे? ते तीन पोरं ज्यांनी त्याचा दगड मारून खून केला, का त्याची आई वडील त्या पोरांचे संस्कार असले पोरावर टाकले, का त्या बाप मेलेल्या माणसाचं पोरग तू बापाला शेताला का घेऊन तुला जाता येत नव्हतं का? का तो स्वतः बाप त्या रस्त्यालाच कशाला झाला, माहिती आहे तिथं पोरं बसलेली असतात, तू तिथं कशाला गेला, तू जबाबदार तुझ्या मेलेल्या लेकराला. का ह्याला सरकार जबाबदार आहे, ह्याला गृह खातं जबाबदार आहे, गृह खातं मुख्यमंत्र्यांकडे आहे. हे भाजपचे मुख्यमंत्री ह्या गोष्टीला जबाबदार आहे की ह्यांची पोळी भाजण्यासाठी निवडणूक आली तर लोकांच्या पैसे वाटायचे, दारू वाटायचे, मटणाचे जेवण घालायचे, ही सगळे करण्यासाठी पैसे लागतात. हे पैसे आणण्यासाठी सर्व खात्यांच्या लोकांच्या बदल्या कराव्या लागतात आणि बदल्या केल्यावर जे जी बदली पैसे देऊन करावं लागते तो पैसे कमवणार. म्हणून तुम्ही आम्ही अडचणीत असताना जमीन विकतोय, त्या जमिनीचं नाव नोंदणीसाठी पण पैसे द्यायला लागतात. एक माणूस उठून सांगावा की त्याचं जग आयुष्य चांगलं चाललंय भाजप सरकार मोदी पंतप्रधान झाल्यापासून, आणि त्यामुळे कुठल्याच ऑफिसला आता लाच द्यायला लागत नाही. सांगावं कोणतरी भाजपच्याने सांगावं, खोटं सांगावं, खरंच मला लाच देता आली नाही. अहो गरजू, मी तेच सांगतो, गरजू जमीन स्वतःच विकलाय, दुसऱ्याचं नाव चढवायला, हे पैसे दे ते पैसे दे. मग हे बदल्या पोलिसांच्या पाहिजेत, पण पोलीस पैसे देतात. आता पोलीस पैसे कुठनं काढतात? तुम्ही आमच्याकडनं काय करणार? आपण सकाळी जातो शेतात, येतो संध्याकाळी, पारावर बसतो, घरी जातो. मग आपल्याकडनं काय पैसे? मग पैसे कुठं काढायचे? पैसे काढायचे गुन्हेगारांकडनं, पैसे काढायचे दारूचे धंदे असलेल्यांकडनं, पैसे काढायचे हे कॉन्ट्रॅक्ट करणाऱ्या माणसांकडनं, ह्या लोकांकडनं पैसे काढायचे आणि त्याला राजमन मोकळी द्यायची. काही करा, कुठेही विका, कुठेही विका, काही करा, पोरींना छेडा. आज मी पण दोन पोरींचा बाप आहे. ती पोरगी मुंबईत शिकत असली का भोशात असली का सांगलीत असली, सकाळी शाळेत गेली ना, कधी एकदाची पोरगी घरी येते हे प्रत्येक मातेच्या बापाच्या छातीत धडधडत असते. संध्याकाळी क्लासला पाठवायचं म्हटलं ना पोरीला क्लासला, मला कधी कशाला शिकवतोय पोराला, राहू दे, कधी एकदा मोठी होते लग्न लावून घालवतोय, अशी परिस्थिती. आपण म्हणतो लोक पोरच पाहिजे, पोरी का नको का म्हणतात? आमच्याकडे श्रीमंती, आम्ही पोरी सांभाळू जगू. गरीबाच्या पोरीला किंमत आहे का? कोण बी येते, कोण बी पळवून नेते, कोण बी चिडवते, येता आता पोरींना त्रास. सुख आहे का? समाधान आहे, जगतोय खरा आहे, महिन्यात 1500 रुपये येतात हे पण खरं आहे, काँग्रेसने दिलं मोफत धान्य, ह्यांचं नाहीये धान्य काँग्रेसने चालू केलं, ते बी अजून चालूच आहे. घरकुल काँग्रेसने चालू केलं, चालूच आहे, सगळं चालू आहे. समाधान जगतोय का आपण? ज्या देशात, ज्या राज्यात, ज्या जिल्ह्यात भाजप पंतप्रधानपासून गल्लीपर्यंत म्हणतात सगळं भाजपचं सरकार आहे, त्या राज्यात जर आपल्यालाच समाधाने जगता येत नसेल तर परत आपण म्हणायचंच मोदी साहेब जिंदाबाद म्हणायचंच. बघ, ती नशा विकणारी धंदा करणारी पोरं आहेत ना, धंदेवाले आहेत, जे पोलिसांना पैसे देतात, नशेच्या गोळ्या विकतात, दारू अड्डे चालू करतात, ती लोक विचारतात का? एखादा पोरगा, तरुण पोरगा आला, म्हटलं मला गोळ्या, गांजाच्या गोळ्या द्या म्हटलं, ती विचारतात का तुझी जात कुठली, तू हिंदू आहेस का मुसलमान आहेस का जैन आहेस? मुसलमान असला तरच मिळणार, हिंदूंची पोरं आम्ही बिघडवणार नाही असं म्हणतात. हे हिंदू राष्ट्र म्हणतात. आता शेडबाळे जो मेला व्यक्ती ग्रस्त, त्याला त्या पोराने डोक्यात दगड घालताना विचारलं होतं का, तू मराठ्याचा आहेस का जैनाचा का मराठा मुसलमान सांग, मग दगड घालायचं का नाही ठरवतो, विचारलं होतं. मग तुम्हाला राजकारणासाठी धर्म, जात, हा मुसलमान, हा जैन, हा मराठा, गावात बी राजकारण आहे, मराठा मत टाकूया का जैनाला टाकूया का ह्याला टाकूया का त्याला टाकूया, चालू आहे तुमच्या गावात. निवडणूक आली ना तर भाजपला मतदान मिळायला पर्याय ठराविक आहे, पैसे, मटण, दारू, आणि नाही चालली तर धर्म आणि जात. माहित नसलेला तो जात काढायचं आठवण बोल, तुझी जात ही आहे, तुझी जात आहे, त्याला कुठे मत टाकायला, आपल्या जातीचं नाही, आपल्या धर्माचं नाही. मग पोरीला छेडताना विचारली जात कुठली विचारली. रस्त्यावर कुत्रे फिराले, कुत्रे चावा लागले, त्यांना कोण नेना. त्या आमच्या महापालिकेत रोज कुत्री इथं कुत्री तिथं, लहान लहान पोरं शाळेत येताना कुत्री मागं लागायला लागले, दोन पोरं कुत्री चावून मेली. त्या कुत्र्यांनी विचारलं होतं का त्या पोराला, तू कुठल्या जातीचा आहेस, मग तुला चावायचं का नाही ठरवलं. तू विचारलं जात त्याला विचारलं. ह्या सरकारला काय देणं घेणं नाही, हे म्हणतात आम्ही हिंदू सरकार, काय नाही याला देणं घेणंच नाही. सोयीप्रमाणे. मग जैन समाजाला म्हणायचं हिंदू, आता धर्म वेगळा आहे जैन समाजाचा, लिंगायत समाज हे धर्म वेगळा आहे. तुम्ही आता मुसलमानांच्या विरोधात हिंदू सगळे आम्ही एक म्हणतो, सगळे मुसलमान उचलून बाहेर टाकले, मग राजकारण कशावर चालणार? मुसलमानांची भीती टाकून हिंदूंचं मत घ्यायची, आता मुसलमानच बाहेर टाकले, आता भीती कोणाची देणार? मग जैनाची भीती घालवणार ना, मग कुणाला? पुढचं टार्गेट कोण आहे?
मग लिंगायत समाज म्हणणार म्हणणार ना, मुसलमान पण पुरत होते, तुम्ही पण पुरताय, तुम्ही आमचे शत्रू. एकदा धर्मा जातीवर भांडण लावायचं म्हटलं ना तर वेळ लागत नाही हो. आणि आपण त्यात म्हणतात, अरे तू माझी जात नंतर का, तू काय केलंस ते सांग. 4 वेळा आमदार निवडून दिला ह्या मतदारसंघातला नाही, ह्या तालुक्यातले नाही, तासगाव तालुक्याचे. एकदा आले जत मध्ये पडले, एकदा जत मधून निवडून आले, इथं दंगल झाली म्हणून मिरजेत आले, लगेच हिंदू मुस्लिम झाडून मतदान. 4 वेळा निवडून दिलंय, अजून तुमच्या मतदारसंघात राहत बी नाही, ते सांगलीत राहतात, मतदारसंघातच राहिला नाही. 4 वेळा तुम्हाला बाहेर न येऊन जनतेने निवडून दिलं, आमदार केले, कामं तुम्ही करणारच, पण भाषा काय? मी म्हणेल त्याला मतदान करा, नाही तर बघून घेईन, दाखवतो. आणि आपण बी ऐकून घ्यायला लागलोय. अहो 4-4 वेळा निवडून दिलं, जतचे एक झाला, 5 वेळा निवडून दिला, काय तुमच्या आमच्या आयुष्यात बदल झाला? एक गावची मागणी होती की पाणी तळावर टाकायला पाईपलाईन तुम्ही कृष्णा खोऱ्यातनं करून द्या. अजून म्हणतोय आमदार करणार आहे मला मत टाका, करणार आहे मला मत टाका. मी खासदार झालो पहिला गेलो तिथं धुमाळ साहेब म्हणून आपले संबंधित होते, सांगलीत होते, तिथं बदली झाले, त्यांच्याकडे परवा मंजूर करून आलोय. येणाऱ्या 15 दिवसात त्याचं मी टेंडर काढून देणार. दुर्दैव माझा नारळ फोडायला पण आमदार पुढे पुढे येणार. अरे 20 वर्षात तुला का झालं नाही बाबा? मी आता खासदार झालो ना, आता का हल्लं? आता मग विमानतळ करणार, त्या विमानतळावर लोक अतिक्रमण कर म्हणून आमदार सांगतात. विमानतळ सगळी जागा अतिक्रमण केली. पहिला खासदार झाला, गेलो, सगळं अतिक्रमण काढलं. म्हणलं आता विमानतळ तुमच्या बगल बच्चांना सांभाळण्यात ठेवलं नाही. बैठक लावली, किती जमीन कमी पडते ते केलं, शेतकऱ्यांची बैठक लावली. होऊ दे ना आपल्या पण विमान, आपल्या पण गरिबाची फिरू देत. काय केलं तुम्ही? आपल्या ह्या तालुक्याचा शक्तीपीठ महामार्ग रस्ता चाललेला, चांगला वाईट नंतर करूया. माझ्याकडे शेतकरी आले, म्हटले साहेब हे अन्याय आहे. तो हायवे झाला नागपूर रत्नागिरी हायवे चौपट पाचपट झाला, पैसे मिळाले. शक्तीपीठचा भाग भाग चाललाय, आम्हाला पण चौपट पाचपट मिळालं पाहिजे. हे काय नियम की तिथं दुप्पटच देणार? काय फडणवीस सांगतात? मोर्चा काढायला ठरवला, सगळे आमदार खासदार लोक गेली की थांबूया रस्ता, कशाला आमच्या जमिनी जाणार, पिको जमिनी आहे या भागात जाणार, लागून जाणार, तुमच्या काय गावात नसेल गोष्ट सोडली जाणार आहे, कमलापूर असा रस्ता चाललेला, हेच आमदार.
मोर्चा काढायला ठरलं, आमदार कोण आलेच नाहीत. एकच लोकप्रतिनिधी हजर तिथं विशाल पाटील, दुसरा कोणी आला नाही. एकट्यानं किल्ला लढवला. केसेस झाले, अजूनही कोर्टात जायला लागते, अजूनही कोर्टात जायला लागते. केसेस झाल्या पण तो मार्ग रद्द केला. एक तर पाचपट द्या, दुसरीकडे न्या, तो दुसरीकडे न्याला. मला परवा कळलं आमदारांनी पत्र दिले, नाही नाही ते तिथून परत इथं आला, आमच्याच जमिनीत घाला. जनता नाराज झाली, अहो का नाही, वरनं मुख्यमंत्र्यांचा फोन होता म्हणून मी पत्र दिलं. अरे तुला जनतेने निवडून दिले का मुख्यमंत्र्यानं? जो आमदार म्हणून निवडून गेला जनतेचाच नाही, तो आता आपल्याला सांगणार जिल्हा परिषदला आपण सदस्य कोण करायचा? एवढे तुमच्याकडे पैसे, देशापासून दिल्लीपर्यंत सत्ता, तुमच्याकडे कोट्यावधी रुपये पैसे, मग तुम्हाला ह्या भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातनं एखादा सामान्य कार्यकर्ता का उभा करता आला? का तुम्हाला कॉन्ट्रॅक्टर उभा करायला लागला? काय राजकारणात संबंध? काय तुमचं काय अर्थिंग आहे का? कशात घेतले ते परतफेड करायचे का? हे काय ठरलंय का? लोक आमदार काम करतात. अहो दुसरा आमदार त्या तानाजी सातपुते साहेबांनी निवडून दिला असता तुमच्या गावात जास्त कामं झाली असती, कारण टक्केवारी तो काम नसता अडकला नसता. तुम्ही 10 रुपयाचं काम 15 रुपयाचं करणार, मग काम झालं म्हणणार ते तुमच्या खिशेबारला काम चालले. जनते न कळण्यात जनता मूर्ख नाही. द्यायचा एखादा गरीब कार्यकर्ता. आम्ही घाबरून गेलो असतो आणि सामान्य माणसाला तिकीट दिलं थांबूया जरा. आम्ही पण गरीब माणसाला ह्या ठिकाणी तिकीट दिलं असतं. तुम्ही गरीब माणसं असता, आम्ही आता काय करा, आमच्या भोसेचे नेतेच बिचारे गरीब आहे. मस्त आता डेप्युटी इच्छुक नाही डेप्युटी, मग आपलं डेप्युटी इच्छुक होतं, उमेश पाटील इच्छुक होतं. ते म्हटलं आता कुठं आलो काय इकू रानभर आता म्हटले मला. मी लय मागे लागलो लढा लढा लढा. आम्हाला वाटलं आता काय तुमच्या पाटला घेऊया मार्केटमध्ये काय 40 करोड नाही काहीतरी कमवलं असेल खर्च करेल. तो मी गरीब होतो नाही, मी काय कमवलं दुसरीच घेऊन गेली. आता तुम्हाला बिन पैशाचं मागतो, मत द्या तेवढं. आणि लय वाटलं खायचं जेवण बिवण. आता जरा देवधर्म करणारा गाव आहे, मार्केटमध्ये शेजारचा आहे, लय काय खायची इच्छा झाली त्या खाऊन या कॉन्ट्रॅक्टरचं काय तक्रार नाही. पडतोय पाऊस तर आंघोळ करून घ्या, काय तक्रार नाही. पण मतदान देताना ही चपराक द्यायची आहे तुम्हाला, भाजपला एक धडा शिकवायचा आहे. आम्ही तुमच्याकडे नोकरीला नाहीये, तुम्ही काय आमचं घर चालवत नाही. आमचा स्वाभिमान आहे, ह्या गावचा स्वाभिमान. ह्या गावाने मला मताधिक्य ह्यावेळी दिलं, ह्या गावाचा मी आयुष्यभर ऋणी राहणार.
मतदान झालेल्या दिवशी या भोसे गावाने माझा सत्कार केला, खासदार म्हणून सत्कार केला, पटका शाल श्रीफळ मला मतदाना दिवशीच निकाल लागला पुढे, पण मतदाना 7 वेळाच माझा सत्कार तुम्ही करून टाकला. ह्या गावावर माझं कायम प्रेम राहणार. तुम्ही मला का निवडून दिला? खासदार म्हणून जी जबाबदारी तीच पार पाडायची. खासदारनी मोठी कामं करायची. खासदार गटरी रस्ते करू शकत नाही, तसा निधी आम्हाला मिळत नाही. खासदार मोठे प्रकल्प आणायचे. तो 1200 कोटीचा रस्ता आता आम्ही म्हैशाळपासून कुमटे फाट्यातून विट्यापासून म्हैशाळपर्यंत रस्ता 1200 कोटी रुपये मंजूर करून आले, 4 पदरी करून. एवढे ऍक्सिडेंट त्या रस्त्यावर होतात, तासगावला जायला नको वाटत. 10 वर्ष तासगावचा खासदार कसं सांगली होता कुणास ठाऊक, रस्ता एवढा बारका, रोज अपघात. पहिल्या गडकरी साहेबांच्या पाया धरून होता, काय घेऊ नका, मला रस्ता मंजूर करा, 1200 कोटी मंजूर करा. सांगली कोल्हापूर, कोल्हापूरला जायचं नको वाटते. 950 कोटी मंजूर करून आले, टेंडर पण झालं, हे टेंडर आता निघणार, हे पण झालं. आता मुंबईहून बँगलोर जाणार रस्ता चाललेला असं सरळ जातो, आपल्या ही भागात नाही, जिल्ह्यातनं जातो पण बाहेर इस्लामपूर मार्गे जातो. मी मागे लागलो गडकरी साहेबांचा रस्ता आता बदलून घेतलाय, तो माहुलीतनं जाणार, आपल्या बेळंकीत निघणार आणि कर्नाटकात 7 तासात मुंबई बँगलोर सांगली मार्गे 70,000 कोटी रस्ता आहे, 10,500 कोटी सांगली जिल्ह्यात खर्च होणार आहे. 4 पोरं नोकरी लागतील, पैसे आपल्यात येतील, जमिनीला 5 पट दराने पैसे मिळणार. मग एवढंच म्हणजे आपण हे काम माझं तेच आहे. ह्याच्या पुढे काय केलं पाहिजे? त्या ठिकाणी मी तुम्हाला शब्द दिला होता की खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना तुम्ही म्हणाल दुसरं कोण निवडून आले का, एकटाच बोलतो, एवढं का बोलतो, एवढी परिस्थिती निर्माण करीन. आज महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मुद्दे मांडणारा खासदार म्हणून एका वर्षात नाव मिळवलं. देशात सगळ्यात 3 जास्त खासदार, टॉप 3 ची यादी निघाली. 30-30 वर्ष खासदार आहे, त्यांना मागे टाकून देशात 3 नंबर लागला. देशात एका वर्षात, अजून 3.5-4 वर्ष शिल्लक आहे. ही 3 उमेदवार आम्ही दिलेली आहेत. माझ्यावर विश्वास ठेवा आणि या तिघांना निवडून द्या. कुणाचं वय बघू नका, कुणाची जात बघू नका, कुणाचा धर्म बघू नका. मी दिलेली आहे. मी तुमच्या निवडून दिल्यावर तुमच्या कुठल्या तरी अपेक्षांवर खरं उतरलो असेल तर ह्या तिघांना निवडून द्या. ते कुठे कमी पडतील त्या ठिकाणी मी त्यांच्यासाठी उभा राहील. ते चुकले तर कान धरून तुमच्या पुढे उभा करायची जबाबदारी माझी राहील. ह्या तिघांना तुम्ही निवडून द्या. तुमच्या ह्या मतदारसंघातनं आज गुरुजी काय का असणार तुमच्या सगळ्यांचे शिक्षक म्हणून या ठिकाणी राहिलेले आहेत आणि आज रिटायरमेंट नंतर त्यांची एक इच्छा आहे पंचायत समितीत जायची, काहीतरी काम करायचे, समाजासाठी काम करायचे, गावासाठी काम करायचे.
गावात तुम्ही त्यांना चांगलं मताधिक्य दिलं तर 100% तुम्ही त्यांना बाहेरच्या गावात तुम्ही निवडून आणणार आहे. तेवढं तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, त्यांना तुम्ही इथं साथ द्या. दिनकर पाटील हे जिल्हा परिषदेचे उमेदवार सोनेगावचे असले तर ह्या गावचा द्राक्ष बागेनिमित्त, शेतीनिमित्त चांगला संपर्क राहिलेला आहे. त्यांना त्या ठिकाणी सगळे गाव गाव करतात आणि राजकारणात काम करणारा धडपडणारा माणूस म्हणून त्याची ओळख आहे. दिनकर पाटलांना त्या ठिकाणी तुम्ही निवडून द्या. या ठिकाणी त्या पंचायत समितीचे कोण लोक इथे उपस्थित तर गजानन माळी, मागच्या वेळी थोडक्यात त्यांचा पराभव झाला. त्या करोली गाव लहान गाव आहे, त्या लहान गावाला कधीतरी आपण संधी दिली पाहिजे. त्यामुळे करोली गावात गजानन माळीसारखा चांगला कार्यकर्ता निवडून द्या. हात चिन्ह लक्षात ठेवा, प्रत्येक मशीनवर दोन वर एक खाली एक हात असणार, ते दोन हाताच्या चिन्हापुढे बटन दाबून आमच्या उमेदवार निवडून द्या. हे मी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि पुढच्या सभेत जायचं असणार तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. नमस्कार.